मित्रांनो नमस्कार, आज आहे 24 जून आणि सकाळचे 9 वाजत आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी सकाळीच बनवलेला आहे. मित्रांनो, आता लगेच पहाटे आणि दुपारच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये आज दुपारनंतर पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. अगदी थोडक्यात आपण बघूया कुठे कुठे पावसाचा अंदाज किंवा पावसाचा रेड अलर्ट बघायला मिळेल. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच नाशिकपासून पालघर, त्यानंतर वळसद, मालेगावचा आसपासचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून नाशिकचा आणि पालघरच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सुद्धा पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर हा संपूर्ण परिसर जेवढा पण आहे, सोबतच सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला आता लगेच पहाटेच्या दरम्यान किंवा 11 ते 12 वाजताच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि मराठवाड्याच्या संपूर्ण परिसरामध्ये म्हणजेच सोलापूर आहे, त्यानंतर पंढरपूर आहे, नांदेड आहे, परभणी, बीड, लातूर, त्यानंतर जामखेड, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. परंतु दुपारनंतर म्हणजेच 12 वाजताच्या नंतर या ठिकाणी बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही विदर्भामध्ये बघू शकता वाशिम आहे, त्यानंतर शेगाव आहे, सोबतच इकडे यवतमाळ जिल्हा, नांदेड, त्यानंतर लातूर, सोलापूर, पंढरपूर, अकलूज, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच शेगाव आहे, अकोला आहे, अकोट, अमरावती, अचलपूर, सोबतच इकडे चिखली, बुलढाणा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला बघायला मिळू शकतो. म्हणजेच नागपूर, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा या भंडारा, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हा जो अंदाज आहे दुपार नंतरचा आहे, म्हणजेच 12 वाजताच्या नंतर. त्यानंतर इकडचा जो म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र जवळ जो तीव्र कमी दाब क्षेत्र निर्माण झाले होते याचा जो प्रभाव आहे हा पूर्वेकडे म्हणजेच जळगाव दरम्यान, त्यानंतर मालेगाव, पाचोरा, धुळे या दरम्यान देखील बघायला मिळेल. जळगाव, पाचोरा, धुळे, मालेगाव, मनमाड या दरम्यानच्या परिसरामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज किंवा पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो अगदी थोडक्यामध्ये आपण हा अंदाज बघितलेला आहे, तर डिटेलमध्ये दुपारच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तर माहिती आवडली असेल तर लाईक नक्कीच करा.